जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर माजी आमदार जयदेवराव गायकवाड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मान्य कुलदीपजी कोंडे, शिवसेनेचे नेते, यांनी कृपया मंचावर यायचे. कुलदीपजी कोंडे.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिरावजी फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांच्याही स्मृतीला अभिवादन करून आज या अतिशय आनंददायी, उत्साही आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या या लोकशाहीला आपले बारामती मतदारसंघ, शिरूर मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे लोक आपले उमेदवार देण्यासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या अशा या प्रचंड सभेमध्ये उपस्थित असलेले विचारपीठावरील आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि सर्व आपल्या इंडिया आघाडीचे विविध पक्षाचे, विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर शिवसेना उद्धवराव ठाकरे, आपल्या पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित मित्रांनो, मी जास्त बोलणार नाही. मी मुद्दाम या ठिकाणी आलो यासाठी की आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने ही निवडणूक आहे, आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना दिली आणि हजारो वर्षानंतर पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लोकशाही निर्माण झाली स्वातंत्र्यानंतर. आपल्यावर दीडशे वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं आणि त्यापूर्वी जवळजवळ आठशे वर्ष यवनांचं राज्य होतं आणि त्यानंतर आलेली जो नवीन कालखंड सुरू झाला की आपल्या देशामध्ये लोकशाही आली, स्वातंत्र्य आलं आणि स्वातंत्र्य आल्यानंतर आगामी काळामध्ये आपल्या देशाचं भवितव्य कसं असेल याचा विचार करण्यासाठी आपल्या देशामध्ये जी संविधान समिती निर्माण करण्यात आली होती, त्या संविधान समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते, त्यांनी आपल्या देशाच्या भवितव्याचा विचार केला आणि आपल्या देशाला दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस रात्रंदिवस राबून आपल्याला लोक लोकशाही दिली, राज्यघटना दिली. मित्र, मी आपल्याला यासाठी सांगतोय की ही राज्यघटना आपल्या देशामध्ये इथं वाटचाल सुरू झाल्यानंतर आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्रांती सुरू झाली. एक सायलंट रिव्होल्युशन, एक शांततामयी आंदोलन, कसलं आंदोलन की एक देश निर्माण करण्याचं आंदोलन सुरू झालं. आपला भारत देश अनेक भाषा बोलणारा, अनेक वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती असलेला, वेगवेगळे प्रदेश आणि वेगवेगळ्या भाषा बोलणारे वेग असे लोक, परंतु या काश्मीरपासून कम्मा कन्याकुमारीपर्यंत आपल्या देशामध्ये हा एकसंघ नव्हता. एकसंघ करण्याचं काम आपल्या देशाच्या संविधान समितीने निर्माण केलं. आपल्या देशामध्ये ज्या दिवशी स्वातंत्र्य आलं त्या दिवशी आपल्या देशामध्ये सहाशे राजे राज्य करत होते, परंतु ते एकसंघ नव्हते. आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य आलं, लोकशाही आली आणि खऱ्या अर्थाने राज्यघटना आल्यानंतर सर्व राजा आणि महाराजा आणि सर्वसामान्य जनता एक एक झाली.
बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेच्या निमित्ताने अशा प्रकारची जादू केली, अशा प्रकारची क्रांती केली की एखादा राजा असला तरी त्याला एक मत आणि एखादा साधा एखादा क्षुद्र कांबळे असेल किंवा गायकवाड असेल त्याला देखील एक मत. आपल्या देशामध्ये समता निर्माण केली. आपल्या देशाच्या या राज्यघटनेचा विचार करताना आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की या राज्यघटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जी नवीन मूल्य आणली त्या नवीन मूल्यामध्ये समता प्रस्थापित केली झाली पाहिजे. आपला देश हा विषमतेवर आधारित होता, चातुर्वर्ण्यावर आधारित होता आणि जातीपातीमध्ये विभागलेला होता. या देशाला एक संघ करण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेमधून केलाय. म्हणून समता आणली, स्वातंत्र्य आलं आणि बंधुता देखील निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारची प्रक्रिया आपल्या देशाच्या लोकशाहीमध्ये सुरू झाली असताना काही लोकांच्या डो-, पोटामध्ये दुखायला लागलं. त्यांना असं वाटायला लागलं, बाबासाहेब यांनी घटना लिहिल्यानंतर दोन प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. घटना लिहिल्यानंतर अनेक लोकांनी बाबासाहेबांचं प्रचंड स्वागत केलं आणि सांगितलं की बाबासाहेब कशा प्रकारची घटना तुम्ही निर्माण केली, कुठल्या प्रकारचा बुद्धीचा रोलर तुम्ही, एक पट्टाभी सीतारामय्या नावाचा एक मोठे संविधान समितीमधले सदस्य होते काँग्रेसचे, त्यांनी सांगितलं की बाबासाहेब कोणत्या बुद्धीचा रोलर तुम्ही वापरला आणि त्यामुळे आमच्या संविधान सभेमध्ये आम्ही कुणी तुम्हाला जिंकू शकलो नाही, आम्ही तुम्हाला विरोध करू शकलो नाही आणि आम्ही तुम्हाला अडवू शकलो नाही, परंतु एवढा बुद्धीचा प्रखर बुद्धीचा रोलर तुम्ही वापरला. खूप लोकांनी स्तुती केली बाबासाहेबांची, परंतु दोन तीन माणसं मात्र अशी होती, त्यापैकी एक म्हणाला अनंत शयमा अयंगार होते आणि दुसरे रघुरामय्या होते. ते म्हणाले की बाबासाहेब तुम्ही घटना निर्माण केलीत पण या घटनेमध्ये आमच्या प्राचीन संस्कृती नाही. म्हणे आमची पूर्वीची जी घटना होती म्हणजे मनुस्मृतीची घटना होती, त्या मनुस्मृतीचा उल्लेख पण नाही. एकोणीसशे एकोणपन्नास साली तीस साली तीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी एक आर्टिकल ऑर्गनायझर नावाच्या एका मासिकामध्ये लिहिलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ही घटना फार दिवस टिकणार नाही. काय म्हणाले? कारण ही घटना समता इथे निर्माण करते आणि पूर्वीची व्यवस्था नष्ट करते. आणि म्हणून मित्र सांगतो की ही जी बीजेपीची मंडळी आहेत, ही आर एस एसची मंडळी आहेत, या आर एस एस वाल्यांनी आपल्या देशाच्या लोकशाहीला, आपल्या देशाच्या या बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या राज्यघटनेला विरोध केला आहे, सातत्याने विरोध केला आहे. आणि गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष ते एक अंडरग्राऊंड मुवमेंट चालवत होते. काय म्हणत होते की आपल्याला ही घटना बदलायची, आपल्याला ही घटना बदलायची. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये एक वर्षामध्ये तुम्ही का, मी थोडक्यामध्ये सांगतो की एक पंधरा ऑगस्ट एकोण दोन हजार तेवीस साली एक विवेक देबराय नावाच्या जो ना नरेंद्र मोदीच्या आर्थिक सल्लागार समितीचा अध्यक्ष आहे, तो असं म्हणाला की ही राज्यघटना आता बदलली पाहिजे. ही राज्यघटना आता जर बदलली नाही तर दोन हजार सत्तेचाळीस साली शंभर वर्ष होतील, त्यावेळेला आम्ही बदलू. कशाबद्दल बदलू? त्यानंतर त्यांचा एक अजून एक विचारवंत होता अर्धसेन गुप्ता, त्याने देखील असं सांगितलं की ही राज्यघटना ही ब्रिटिशांच्या किंवा परदेशी लोकांच्या कल्पना याच्यामध्ये आहेत, म्हणून ही बदलली पाहिजे. आणि अलीकडच्या काळामध्ये अनंत कुमार हेगडे नावाचा यांचा एकेकाळचा मंत्री होता आणि सहा वेळा आमदार होता, तो म्हटला आता आम्हाला चारशे लोक निवडून द्या म्हणजे आम्ही राज्यघटना बदलून टाकू. म्हणून मित्र, अतिशय गांभीर्यपूर्वक अतिशय कळकळीने तुम्हाला विनंती करतोय की या लोकांच्या पोटामध्ये, यांच्या मनामध्ये आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली राज्यघटना ही सर्वांना हा एक वेगळा देश निर्माण करतोय, पण ही बदलली पाहिजे आणि यांना पूर्वीचं चातुर्वर्ण्याचं राज्य आणायचं आहे आणि म्हणून आपण सावध असलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो की आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धवराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रभर जबरदस्त अशा प्रकारचे क्रांतिकारक प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत आणि आपले अनेक नवे शंभर टक्के अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागावर जबरदस्त आपण लढाई करून आपले उमेदवार निवडून येणार आहेत. आपला पुण्याचा उमेदवार धंगेकर तर निवडून येणार, पण पहिल्या नंबरने आमच्या बारामतीच्या सुप्रियाताई सुळे ह्या निवडून येणार म्हणजे येणार. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी खंब. आमचे अमोल कोल्हे शिरूर मतदारसंघातून लढाई करतायत आणि ही लढाई कशा प्रकारची चालू आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे आणि प्रत्यक्षपणे आपण त्या त्या भागात तर गेलंच पाहिजे, परंतु आपण या सर्व लोकांना दाखवलं पाहिजे की पुणे जिल्हा आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि काल परवाची काही लोक वल्गना करतायत, त्यांच्याशी स्पर्धा करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय भीम, जय भारत.
माननीय मेहबूबभाई शेख, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक.